हनुमान जयंतीच्या दिवशी काँग्रेसच्या आमदार यशोमतीताई ठाकूर यांनी हनुमानाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय आणि यावेळी नवनीत राणा यांच्यावर जोरदार टीका केली आहे. देवाचा खेळखंडोबा करणाऱ्यांना देव नक्कीच दणका देणार आणि त्यांना शिस्तीत राहायला शिकवणार असल्याचं यशोमती ठाकूर यांनी यावेळी सांगितलंय. शनिवारच्या दिवशी नवनीत राणा यांचा मंडप कोसळला होता, त्या ठिकाणी देवानं संदेश दिला आहे. शनिवारच्या दिवशी वादळ आलं होतं, हे वादळ नौटंकीवाल्यांना उखडून फेकणार आहे अशी टीका देखील यशोमती ठाकूर यांनी नवनीत राणा यांच्यावर केली आहे.
जयंती यांनी सातत्यानं विद्यमान खासदार नवनीत राणा या हनुमानजीचा या विषय हातात घेतात, काय सांगणार?
देव आणि श्रद्धा हे आंतरिक विषय असतो. देवाचा खेळ खंडोबा करणाऱ्यांना आज हनुमान जयंती आहे. देव नक्कीच त्यांना दणका देणार आहे. त्यांना शिस्तीत राहायला देव शिकवणार आहे आणि महाविकास आघाडीचा विजय होणार आहे.
गेल्या वेळी नवनीत राणांनी अर्ज भरल्यानंतर एक होम हवन केलं होतं हनुमानगडीवरती आणि तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की विरोधकांचा या हवन.
नाश कोणाचा होतो आहे हे आपण बघताय. ज्या प्रकारे शनिवारच्या दिवशी त्यांचं मंडप कोसळलं, त्याच्यात देवानं त्या ठिकाणी संदेश दिलेला आहे की आज शनिवार आहे आणि आज हे वादळ आलेलं आहे आणि वादळ या नौटंकीवाल्यांना उखडून फेकत आहे.